तर मित्रांनो, आपल्याजवळ ही घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांची यादी आहे. आता या यादीमध्ये जे आहेत, सुरुवातीला आपण बघितलं तर बेनिफिशरी नाव येतो, त्यानंतर कोणत्या वर्षाला या ठिकाणी जी आहे ही फायनान्शियल स्कीम आहे त्या अंतर्गत घरकुल मंजूर झालेले तो वर्ष येतो, त्याचबरोबर जॉब कार्डचा नंबर येतो आणि त्यानंतर बघितलं तर जे हाऊस स्टेटस आहे, बांधकाम सुरू झालेलं आहे की नाही त्या ठिकाणी दाखवतं आणि सेक्शन नंबर म्हणजे मंजुरीचा नंबरसुद्धा या ठिकाणी दाखवला जातो आणि कोणत्या तारखेला मंजूर झालं तुमचं घरकुल ते सुद्धा या ठिकाणी दाखवलं जातं. आणि त्यानंतर बघितलं तर जे सेक्शन अमाऊंट आहे, किती रुपये तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी मंजूर झालेले ती या ठिकाणी दाखवली जाते. आता या ठिकाणी बघितलं तर 1,20,000 रुपये फक्त या ठिकाणी ग्रामीण भागातील नागरिकांना या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही जर ग्रामीण भागातील असाल आणि तुमचं घरकुल मंजूर झालेलं असेल तर तुम्हाला फक्त 1,20,000 रुपये मिळणार आहे. आता ही रक्कम तुम्हाला 3 टप्प्यामध्ये मिळणार आहे. आता पहिला टप्पा जो असेल तो असेल 15,000 रुपयांचा. या ठिकाणी बघू शकता तुम्हाला 15,000 रुपये जे आहेत घरकुल बांधकाम सुरुवातीला तुम्हाला करण्याच्या पूर्वी तुम्हाला 15,000 रुपये दिलं जातं. त्यानुसार तुम्ही वीट असेल, त्याचबरोबर वाळू असेल, त्या गोष्टी आणू शकता, त्याचबरोबर तुम्ही सिमेंट आणू शकता त्या 15,000 रुपयामध्ये. दुसरा टप्पा जो आहे तुम्ही बेसमेंट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला जे आहे 70,000 रुपयांचा तुम्हाला दुसरा टप्पा दिला जातो. दुसरा टप्पा महत्त्वाचा आहे, पहिला 15 आणि दुसरा 70 असे एकूण तुम्हाला दोन टप्प्यामध्ये 85,000 रुपये मिळाले आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित रक्कम जी 35,000 रुपये राहिलेली आहे ती तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला दिली जाते. म्हणजे 3 टप्प्यामध्ये ही रक्कम दिली जाते आणि 3 टप्प्यामध्ये 1,20,000 रुपये दिले जातात. म्हणजेच तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी 1,20,000 रुपये दिलं जातं. आता 1,20,000 रुपये हे घरकुल साठी मंजूर करण्यात आलेले. दुसरं म्हणजे 18,000 रुपये तुम्हाला बांधकामासाठी मिळणार आहे. हे 18,000 रुपये तुम्हाला नरेगा अंतर्गत 18,000 रुपये तुम्हाला मंजूर करण्यात येतील आणि त्यानंतर तुम्हाला जे शौचालय आहे त्यासाठी सुद्धा 12,000 रुपये मंजूर केले जातात. जर तुम्हाला अद्यापर्यंत 12,000 रुपये मिळालेले नसेल तर तुम्हाला हे 12,000 रुपये सुद्धा मिळणार आहे. असे एकूण 1,50,000 रुपये पर्यंत तुम्हाला रक्कम मिळू शकते. पण हे 12,000 रुपये ज्या लाभार्थ्यांनी अगोदर शौचालय मंजूर झालेलं नव्हतं अशासाठी या ठिकाणी हे 12,000 रुपये मिळतील, इतरांना 12,000 रुपये मिळणार नाही. तर अशा प्रकारे बघितलं तर 1,20,000 रुपये तुम्हाला घरकुलांसाठी मिळेल, 18,000 रुपये तुम्हाला बांधकामांसाठी मिळेल, असे 1,38,000 आणि 12,000 रुपये शौचालय बांधकामांसाठी मिळेल, असे तुम्हाला 1,50,000 रुपये तुम्हाला दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्हाला केंद्र सरकारमार्फत जे प्रधानमंत्री आवास योजना सुरू करण्यात आलेली आहे त्या योजनेअंतर्गत तुम्हाला फक्त 1,20,000 रुपये मिळणार आहे आणि ते बांधकामांसाठी वेगळे 18,000 रुपये आणि 12,000 रुपये शौचालयांसाठी, असे एकूण तुम्हाला 1.5 लाख रुपयापर्यंत रक्कम मिळते. अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.